नमस्कार, मी सौरभ नाईक, आपण पाहताय NDTV Marathi. आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी बीडमधून येते. बीडमध्ये स्वबळावर लढा अशी दादांकडे कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे. अजित पवारांकडनं जिल्हानिहाय आढावा सुद्धा घेण्यात आला. युतीत निवडणूक लढल्यास आउटगोईंगची भीती असल्याचं देखील कार्यकर्त्यांचं मत आहे. वरळी डोममध्ये अजित पवारांकडून बैठकांचा सपाटाच आता सुरू झालेला आहे. तर बीडमध्ये स्वबळावर लढा अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे दादांकडे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले त्यांच्याकडनं. जुई, आपण बघतोय की आता अजित पवारांकडनं जिल्हानिहाय आढावा मुंबईतल्या वरळीमध्ये घेतला जातोय. काय अपडेट्स आहेत या मीटिंग संदर्भातले?
सौरभ, आपण पाहतोय की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींसाठी सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. त्याच पद्धतीने राष्ट्रवादी Ajit Pawar यांच्या पक्षाच्या देखील आता जिल्हानिहाय बैठका सुरू झालेल्या आहेत. पुढचे 5 दिवस वरळी डोम इथे या बैठका सुरू राहणार आहेत. आज बीड जिल्ह्याची, हिंगोली जिल्ह्याची बैठक जी आहे ती पार पडली. अजूनही या बैठका सुरूच आहे. मात्र बीड जिल्ह्याची एक महत्त्वाची माहिती समोर येते आहे. त्या माहितीनुसार बीडमध्ये स्वतंत्र लढण्याचा निर्धार हा राष्ट्रवादीने केला आहे. तिथल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की जर आपण महायुतीमध्ये लढलो तर आपले कार्यकर्ते हे बाहेर जाऊन म्हणजे पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. कारण का परंपरा अशी आहे की भाजप आणि राष्ट्रवादी ही कायम आमनेसामने लढली आहे बीडमध्ये आणि विजय हा देखील राष्ट्रवादीचाच झाला आहे. त्यामुळे जी परंपरा आहे तीच चालू ठेवून आपण महायुतीमध्ये न लढता स्वतंत्र लढण्याची तयारी कार्यकर्त्यांनी दाखवली आहे. मात्र हा जो अंतिम निर्णय आहे तो वरिष्ठ घेणार आहेत आणि त्यामुळे हा संपूर्ण निर्णय आता अंतिम निर्णय वरिष्ठांवर सोडला आहे. परंतु काही ठिकाणी आता महायुतीमध्ये एकजूट न झालेली आपल्याला पाहायला मिळते. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.